राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जर पाहायला गेलं तर सरकारचा निर्णय झालेला असून आता 596 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील, पीक विम्यासंदर्भातील व कर्जमाफी संदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिले शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. पीक विम्याचा परतावा 20 तारखेपर्यंत होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. आता जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकाअंतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपये परतावा मंजूर करण्यात आलेला असून हा परतावा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20 तारखेपर्यंत जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर मागील वर्षी झालेल्या खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबत घोषणा केली असून याबाबत शासन निर्णयही आलेला आहे. त्यानुसार आता लवकरच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहे. बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा, रक्षाबंधनाची अगोदरच मिळाली ओवाळणी. आता जर पाहायला गेलं तर महिलांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारची सर्वात मोठी आणि महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने 17 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर जुलै व ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये एकाच दिवशी जमा होणार असल्याचे सांगितलेले होते. मात्र ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणीची अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट अनुदान देण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 2023 मध्ये बहुतांश भागामध्ये कमी पाऊस झाल्याने तसेच सोयाबीन व कापसाचे भाव पडल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्या अनुषंगाने झालेल्या नुकसानीसाठी शासनाने शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपयांची मदत जाहीर केली. मात्र सध्या या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी करण्याची अट रद्द करून सरसकट शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपयांची मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. गतवर्षीच्या पीक विम्यापोटी जिल्ह्याला 400 कोटी मंजूर, 378 कोटींचे वितरण पूर्ण, उर्वरित 22 कोटी तातडीने वितरित करण्याचे विमा कंपनीस कृषी मंत्र्यांचे निर्देश.
आता जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 400 कोटींचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यापैकी 378 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले असून उर्वरित 22 कोटी तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करावेत असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीला दिले आहेत. त्यानुसार आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे उर्वरित पैसे हे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. विदर्भ मराठवाड्यात दुग्ध विकासासाठी 149 कोटी रुपये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी. आता जर पाहायला गेलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये दुग्ध विकासाला गती देण्यासाठी दुग्ध विकास प्रकल्पाचा टप्पा 2 राबवण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यासाठी 149 कोटीच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. ई पीक 2023ची पीक रक्कम सरसकट शेतकऱ्यांना देण्याची मागणी. सध्याला जर पाहायला गेलं तर सन 2023 मध्ये पावसाचे प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलेला होता. त्यानंतर शासनाने शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करायचा आदेश दिला. बहुतांश शेतकरी वर्गाला ई पीक पाहणीच करता आले नाही. त्यामुळे त्या नुकसान मदतीची यादी ऑगस्ट 2024 मध्ये प्रसिद्ध झाली. त्यामध्ये बहुतांश नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नावच नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सरसकट ही मदत देण्याची सध्या मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. आता जर पाहायला गेलं तर शासनाने कर्जदार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी सध्या होत असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीबाबत सोशल मीडिया विविध माध्यमातून शेतकरी कर्जमाफीबाबत चर्चा होत आहे. यामुळे शेतकरी संभ्रमामध्ये असून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आलेली आहे. त्यापूर्वी कांदा दरासंदर्भातील बातमी. नगर जिल्ह्यात कांद्याला 500 रुपयांची दरवाढ. आता जर पाहायला गेलं तर बांगलादेशात उद्भवलेल्या अस्थिरतेमुळे राज्यातील कांद्याला पुन्हा दिलासादायक दर मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला 3500 रुपयापर्यंत दर मिळाला. मागील आठवड्यामध्ये 3100 ते 3200 रुपयापर्यंत दर मिळत होता. मात्र त्यामध्ये आता 500 रुपयांची वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विमा कंपनीने उशिरा मोबदला दिल्यास 12% दंड, कृषी मंत्री चव्हाण यांची घोषणा. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. पीक विमा कंपनीने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यास उशिरा मोबदला दिल्यास कंपनीस 12% दंड ठोकण्यात येईल आणि तो दंड थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, अशी घोषणा लोकसभेमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी. गतवर्षीचा 427 कोटींचा पीक विमा मंजूर. आता जर पाहायला गेलं तर मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती व पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादनातील घट या जोखीम बाबती अंतर्गत मिळून एकूण 427 कोटी 16 लाख 33 हजारांवर पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 1,16,720 शेतकऱ्यांना 175 कोटी 13,22,504 रुपयांचे विमा दावे मंजूर करण्यात आलेले आहेत. व शेतकरी मित्रांनो, ही बातमी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहूया. 45,000 शेतकऱ्यांना 16 कोटीहून अधिकची मदत, तालुक्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारने खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 1000 तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी हेक्टरी 5,000 रुपयांची अर्थसहाय्य देण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. त्यानुसार शेवगाव तालुक्यातील 44,921 कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 15 कोटी 99 लाख 13 हजार तसेच 618 सोयाबीन उत्पादकांना 19,73,000 रुपयांचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे. व शेतकरी मित्रांनो, उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सोयाबीनवर पुन्हा पिवळा मोजॅक रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांवर मोठे संकट. आता जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये खरीपात मराठवाड्यामध्ये सर्वाधिक पेरल्या जाणाऱ्या सोयाबीनवर आता पुन्हा एकदा पिवळ्या मोजॅकासह विषाणूजन्य हिरवा मोजॅकचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्याने सोयाबीन उत्पादनामध्ये जवळपास 75% घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट उभं राहिलं असल्याचे पाहायला मिळत आहे. ई पीक नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, शेतकऱ्यांची अडचण मिटेना. सध्या जर पाहायला गेलं तर शेती पिकांचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक केले आहे. त्यामुळे शेतकरी मोबाईलच्या माध्यमातून ॲप डाउनलोड करून शेतातील पिकांची नोंद करीत आहेत. मात्र या नोंदणीला नेटवर्क डाऊन होत असल्याने अडचणींना सामोरे जावे लागत असल्याची स्थिती सध्या दिसून येत आहे. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार पिकांची नोंद. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतातील हंगामनिहाय घेतलेल्या उभ्या पिकांची आपल्या सातबारावर वस्तुनिष्ठ, अचूक व पारदर्शक नोंद व्हावी याकरिता राज्यामध्ये एक पीक पाहणी उपक्रम राबवण्यात येत आहे. यंदाच्या खरीप हंगामाचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर झालेला असून 15 सप्टेंबरपर्यंत शेतकरी स्वतःहून आपल्या पिकांची अद्ययावत नोंद करू शकणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील चौथा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर विधानसभा निवडणुकीच्या आधीच जमा केला जाणार असल्याची खात्रीदायक बातमी समोर आली आहे. आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असे सध्या म्हटले जात आहे. तथापि नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा होणार आहे हे पाहण्यासारखे ठरणार आहे.
शेअर मार्केट संदर्भातील बातमी. टाटा समूहाच्या कंपनीचा निव्वळ नफा 160% वाढला, शेअर्समध्ये विक्रमी तेजी. आता जर पाहायला गेलं तर पहिल्या तिमाहीच्या जबरदस्त निकालानंतर टाटा समूहाच्या कंपनीच्या शेअर्समध्ये तेजी पाहायला मिळाली. सोमवारी सकाळच्या व्यवहारामध्ये या शेअर्सच्या किमतीमध्ये 9% अधिक वाढ झालेली होती. रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.